Sangeet Setu.
पर्यावरण या महत्त्वाच्या विषयावर जेव्हा चर्चा होते तेव्हा शालेय जीवनातील निसर्ग माझा गुरु या निबंधाची आवर्जून आठवण होते. या निबंधात निसर्गातील सर्व नैसर्गिक घटकांचा समतोल अधोरेखित केला जातो. त्यातील एक अनन्यसाधारण महत्त्व असलेला घटक म्हणजे वनस्पती, झाडे, वेली. आज ग्लोबल वॉर्मिंग हा विषय निघाला की अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, दुष्काळ आणि त्याची कारणमीमांसा म्हणून वृक्षतोड हे महत्त्वाचे मुद्दे पुढे येतात. काही महत्त्वाच्या कारणास्तव आपण वृक्षतोड करणार असू तर त्याच्या दुप्पट झाडं लावण्याची आणि जगवण्याची गरज आहे. निसर्गाचा कोप मानवाच्या विनाशासाठी कारणीभूत होऊ शकतो हे लक्षात असू द्या. जगवू झाडे लावू झाडे हा पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असा कानमंत्र आहे. बालपणापासून हा मंत्र मनामनात रुजला, भिनला तर भविष्यकाळात निसर्ग सुजलाम सुफलाम असेल यात शंकाच नाही.
जगवू झाडे, लावू झाडे, मंत्र जपू सारे. नव्या मनूला गर्द राईचे बाळकडू द्या रे. जगवू झाडे, लावू झाडे, मंत्र जपू सारे. नव्या मनूला गर्द राईचे बाळकडू द्या रे. हरित क्रांतीची मशाल हाती, पर्यावरणा तीच सोबती.
हरित क्रांतीची मशाल हाती, पर्यावरणा तीच सोबती. वाढदिवस अन भेटीलाही दान करा झाडे. नव्या मनूला गर्द राईचे बाळकडू द्या रे. जगवू झाडे, लावू झाडे, मंत्र जपू सारे. नव्या मनूला गर्द राईचे बाळकडू द्या रे. वक्तृत्वातून, निबंधातून, रांगोळीतून, चित्रामधुनी. वक्तृत्वातून, निबंधातून, रांगोळीतून, चित्रामधुनी, हिरव्या तरुचे अंतरंग ही रेखाटा सारे. नव्या मनूला गर्द राईचे बाळकडू द्या रे. जगवू झाडे, लावू झाडे, मंत्र जपू सारे. नव्या मनूला गर्द राईचे बाळकडू द्या रे. किलबिल त्या पक्ष्यांची घरटी, विष्ठेमधुनी वृक्ष निर्मिती. किलबिल त्या पक्ष्यांची घरटी, विष्ठेमधुनी वृक्ष निर्मिती. पर्ण फुलातुनी गीत घुमू दे, पुष्ट करा झाडे. नव्या मनूला गर्द राईचे बाळकडू द्या रे. जगवू झाडे, लावू झाडे, मंत्र जपू सारे. नव्या मनूला गर्द राईचे बाळकडू द्या रे. नव्या मनूला गर्द राईचे बाळकडू द्या रे, बाळकडू द्या रे, बाळकडू द्या रे.